रामकृष्ण हरी माऊली. आपण विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तनी रंगला रे, नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, उभा वाळवंटी, युगा युगाला नाच, युगा युगाला नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच. एकनाथ घरी राबतो रे, एकनाथ घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. असा कसा छंद उगळीतो गंध, असा कसा छंद उगळीतो गंध, पंढरीचा हा दास, पंढरीचा हा दास. नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला, सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला, तिच्याच वेशात हा नटला, झाला सासुरवाशी धुनी भांडी घाशी, झाला सासुरवाशी धुनी भांडी घाशी, धुनी भांडी घाशी. पंढरीचा हा नाथ, पंढरीचा हा नाथ, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच. तुकोबांची गाथा वाचली रे, तुकोबांची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळितो रे, जनाबाई संगे दळितो रे. तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, करुणी फुलांचा हार, करुणी फुलांचा हार. नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच, नाच रे देवा नाच. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.